नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणणार आहोत हेल्दी राहण्यासाठी काय केलं पाहिजे. खूप जण मला बरेच जण असे विचारतात की मॅडम संध्याकाळच्या जेवणामध्ये काय खाल्लं पाहिजे. तर विशेषतः वर्किंग वुमन जे की दिवसभर काम करून थकतात आणि संध्याकाळी स्वयंपाक करायचा बराच वेळेस कंटाळा येतो, त्यामुळे ते बाहेरून काहीतरी मागवतात. पण ते जे बाहेरून फूड मागवलेलं असतं तर ते आपल्या शरीराला निरोगी बनवत नाही, पण त्याचबरोबर थकवा आणि वेट वाढवण्याचं काम डेफिनेटली करतं. त्यामुळे आज आपण हेल्दी रेसिपी झटपट आणि क्विक पाच मिनटामध्ये तयार होईल अशी, जी की शरीरासाठी निरोगी असेल आणि ही रेसिपी जर तुम्ही खाल्ली तर तुमचा परिवार पण निरोगी राहण्यासाठी मदत होते आणि तुमचं वेट बॅलन्समध्ये राहण्यासाठी मदत होते, वेट लॉससाठी पण उपयोगी आहे. तर सर्वांनी या रेसिपी करायची आहे, याचा आनंद घ्यायचा आहे आणि डेफिनेटली मला कमेंट करून सांगायचं आहे की रेसिपी कशी झाली. अशाच न्यू न्यू रेसिपीसाठी आणि हेल्थ टिप्ससाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून पहिला व्हिडिओ तुम्हाला मिळेल. आपण पाहणार आहोत दलियाची रेसिपी. त्यासाठी एक पॅन घ्यायची आहे, गॅस ऑन करून ठेवायचा आहे. त्यामध्ये एक स्पून ऑइल किंवा घी वापरू शकता तुम्ही, तूप वापरू शकता. त्यामध्ये थोडासा कांदा कट करून चवीनुसार हिरवी मिरची टाकायची आहे. जर आवडत असेल तर लसूण पेस्ट पण टाकू शकता तुम्ही. कमी ज्योतवर ते परतून घ्यायचं आहे. थोडेसे जिरे टाकायचे आहेत, मोहरी टाकायची आहे. त्याला चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे. आवडत असतील तर बटाट्याचे काप टाका किंवा घरामध्ये असलेले व्हेजिटेबल्स ॲड करू शकता, जसे की सिमला मिरची, पत्ताकोबी, फुलकोबी. जर थायरॉईड नसेल तर कोबी ॲड करा. त्याचबरोबर गाजर किंवा काकडीचे काप पण तुम्ही ॲड करू शकता. टॅमॅटोचे काप ॲड करा आणि ते मिक्स करून घ्या. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. कमी ज्योतवर असेल, करपलं नाही पाहिजे. अर्धी वाटी मुगाची डाळ सालासहित धुवून घेतलेली आहे आणि ती टाकलेली आहे.
अर्धी वाटी दलिया तो धुवून घ्यायचा आहे आणि तोही टाकायचा आहे. अर्धी वाटी शेंगदाणे तेही टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. हे तीन वाटी सारण झालेलं आहे, तर यासाठी सहा ते सात वाटी पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर मस्त हलवून घ्यायचं आहे आणि त्यावर एक झाकण ठेवायचं आहे. पाच मिनटं त्याला शिजू द्यायचं आहे. दोन व्यक्तीसाठी हा दलिया खूप छान पद्धतीने झालेला आहे. तो सर्व करून आनंद.